आमच्या मागण्या फक्त थोड्याच आहेत आणि ते सर्वसामान्य ग्रामस्थांना प्राधान्य मिळावं एवढ्याच मागण्या आहेत आणि तेवढ्या मागण्या तुम्ही मान्य नाही करत, तुम्ही चुकीचे मेसेज कंपनीच्या बाहेर पाठवताय, त्याच्यामुळं ह्या उपोषणाला चुकीचा मार्ग निर्माण होत आहे. तर जर आम्हाला काय कोणाला काय झालं तर याला पूर्णपणे कंपनी प्रशासन जबाबदार राहील. 5% लोक म्हणजे काय ग्रामपंचायत नसते, तर सगळ्यांनी ते थोडा लक्ष द्यावा आणि आमच्या मागण्या मान्य कराव्या एवढीच विनंती. ते म्हणजे आमची जी कमिटी बनली आहे, एक 5 गावाची मिळून एक शिवसंघर्ष समिती बनली आहे, त्यांच्या मागण्या एवढ्याच आहेत का स्थानिकांना रोजगार मिळावा, नोकरी व्यवसायामध्ये त्यांना इथे प्राधान्य असावं, कुशल अकुशल जे कामगार आहेत आमच्याकडे ह्याच्यात गावामध्ये त्यांना तुम्ही घ्यावं, स्थानिकांना आणि मालवाहतुकी लागणारे जे काही गोष्टी आहेत त्या आमच्याकडनं घ्याव्या. ह्या गोष्टी एवढ्याच मागण्या आहेत, ह्या काही नॉर्मल आहेत, ज्या हक्कासाठी आणि आम्ही ह्याच्यासाठी मागतोय. आज काही झालं तरी आम्ही ह्या गोष्टी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही कमीपणा घेणार नाही. गेले 2 दिवस बघत आहोत आम्ही, इथून रोडवरनं फिरतायत वगैरे, काय चालू आहेत, वेगळे वेगळे कानावर पण येतात, त्यामुळे मी नावं नाही घेते त्या गोष्टीची. स्टंटबाजीच चालू आहे एक प्रकारे, पण आम्हाला कोणताही गाळगोट लावायचा नाही. आम्ही गांधीगिरीने या गोष्टी चालू केलेल्या आहेत आणि आम्हाला न्याय भेटच तो सर आम्ही उपोषणाला बसण्याचा ठाम निर्णय. पटेल आलेले, तहसीलदार साहेब आलेले आणि ते पण म्हटले का तुम्ही समजून घ्या वगैरे, संपून टाका, आचारसंहिता लागले. बोला आम्ही आचारसंहिता लागले तर ठीक आहे, पण आमच्या काही गोष्टी त्या मागण्या मान्य करा, आम्ही उठायला तयार आहोत. मग ते म्हटले का काहीतरी तुम्ही हे करा. तर पटेल साहेब म्हणतात आम्ही तुम्हाला पर्सनली फोन करू, तर बाकी नेते वगैरे आले त्यांना पण सांगितलं पर्सनली फोन करू. मग आम्ही काय ग्रामस्थ गावकरी सगळे असेच वाटले का?
चांगले शिकलेल्या पोरांना पण इथं हे करत नाहीत, रिजेक्ट करतायत. मग जवळची आपल्या कंपनी असून फायदा काय? आणि त्या बेसवरतीच आपण काय कुठल्या सरपंचांना किंवा हे करताना हे करतो, प्रोत्साहन करतो किंवा निवडून देतो. मग आपल्या मुलाबाळांसाठी जर चांगल्यासाठी ते सहकार्य करत नाहीत, मग फायदा काय त्याचा असून? हीच आमची अपेक्षेसाठी आम्ही हे म्हणजे आंदोलन मांडलेले आहे, उपोषणाला बसलेले आहेत. याच्यापेक्षा अजून काय म्हणजे अपेक्षा बऱ्याचसारख्या नोकरीसाठीच, बाकी काय नाही. हा रोजगार मिळावा आमच्या ग्रामस्थांना आणि स्थानिकांना, एवढीच अपेक्षा. किंवा काय समजा गाड्या असतील कोणाच्या, त्या गाड्यांची गरज जर या आपल्या कंपनीमध्ये लागत असेल तर त्या ग्रामस्थांच्या घ्यावा, पंचायती हद्दीमधल्या घ्याव्या, हीच अपेक्षा.